सुर्ली येथे रंगणार आमदार केसरी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा. हिंद केसरी फाउंडेशनच्या वतीने अठरा आणि एकोणीस मे रोजी आयोजन. खुल्या गटातील विजेत्यास आमदार केसरी किताब देणार. कराड तालुक्याचे लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे आणि युवा मल्ल अथर्व वेताळ, सम्राट वेताळ यांच्या वाढदिवसानिमित्त हिंद केसरी फाउंडेशनच्या वतीने अठरा आणि एकोणीस मे रोजी सुर्ली, तालुका कराड येथे राज्यस्तरीय आमदार केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती हिंद केसरी संतोष आबा वेताळ यांनी दिली. ग्रामीण भागात कुस्तीचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. राज्यातील गुणवंत मल्ल्यांच्या खेळाचा आनंद ग्रामीण भागातील लोकांना मिळावा, नवोदित उदयोन्मुख पैलवानांना कामगिरी दाखवण्याची संधी मिळावी, हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा माती विभागात होणार आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि सातारा जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने कराड तालुका कुस्तीगीर संघ आणि हिंदकेसरी फाउंडेशनच्या वतीने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. पंच्याऐंशी किलोच्या पुढे ओपन गटातील विजेत्यास आमदार केसरी किताब आणि रोख पंचवीस हजार रुपये बक्षीस, तर उपविजेत्यास पंधरा हजार रुपये, तृतीय क्रमांकास दहा हजार रुपये, बहात्तर ते पंच्याऐंशी किलो गटांसाठी अनुक्रमे पंधरा हजार, सात हजार, चार हजार रुपये, साठ ते बहात्तर किलो गटांसाठी अनुक्रमे सात हजार, चार हजार, तीन हजार रुपये, पन्नास ते साठ किलो गटांसाठी अनुक्रमे चार हजार, तीन हजार, दोन हजार रुपये, चाळीस ते पन्नास किलो गटांसाठी अनुक्रमे तीन हजार, दोन हजार, एक हजार रुपये, पंच पस्तीस ते चाळीस किलो गटांसाठी अनुक्रमे तीन हजार, दोन हजार, दोन हजार रुपये, तीस ते पस्तीस किलो वजन गटांसाठी अनुक्रमे दोन हजार, एक हजार, एक हजार अशी बक्षिसे देण्यात येणार आहेत. मल्ल प्रशिक्षक आणि कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन हिंद केसरी फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे.